या बातमीचे प्रायोजक आहेत विनर्स ड्रिंकिंग वॉटर, साथी हर सफर का. काटोल पंचायत समितीमध्ये येणाऱ्या अठ्ठ्याहत्तर पेक्षा जास्त रोजगार सेवकांना सव्वीस हजार सहाशे रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा बहुउपयोगी टॅब काटोल पंचायत समितीचे सभापती संजयजी डांगोरे यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. काटोल पंचायत समितीमधील रोजगार सेवकांना हा टॅब अनेक ठिकाणी उपयोगात येणार आहे. रिपोर्ट ऑनलाईन करणे, हजेरी N M M S, demand, muster भरणे, ऑनलाईन मीटिंग आयोजित करणे, कामावर असणाऱ्या मजुरांच्या संदर्भात माहिती तथा पेमेंट संदर्भातील कामात अथवा विविध उपयोगासाठी कामात येणारे सॅमसंग कंपनीचे टॅब काटोल तालुक्यातील रोजगार सेवकांना नुकतेच वितरित करण्यात आले. थ्री जी बी रॅम तथा बत्तीस जी बी मेमरी असणाऱ्या या टॅबमध्ये अनेक सुविधा असून राज्य सरकार मनरेगा मंत्रालय मार्फत नरेगा रोजगार सेवकांना ही टॅब बहुआयामी उपयोगात पडणार आहे. रोजगार सेवकांचे काम व्यवस्थित व्हावे, सुटसुटीतपणा तसेच त्यांच्या कामामध्ये यावा यासाठी काटोल पंचायत समितीच्या वतीनं बहुपयोगी टॅब वितरित करण्यात आला. यावेळी काटोल पंचायत समितीचे सभापती संजयजी डांगोरे यांच्यासह पारडसिंगा येथील सरपंच निलेश तिजारे, नरेगा विभागाचे कार्यक्रमाधिकारी अमित महंत, तांत्रिक सहाय्यक उमेश ठाकरे, रोशन चोपडे हे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. रोजगार सेवक ललित चौधरी, गजू राऊत, प्रकाश नेहारे, देवेंद्र नेहारे, दिनेश क्षीरसागर, देवेंद्र रेवतकर, दीपक डोंगरे, रविकुमार उत्तमराव, रवींद्र राऊत, रत्नाकर वाहने, इशाक बर्डे आदी रोजगार सेवक सुद्धा यावेळी उपस्थित होते.